12 सऱ्या आल्या आता. 12 सऱ्यामध्ये त्यांच्या दोन गाड्या शेजाऱ्यांच्या आणि आपल्या दोन गाड्या. तर एका लाईनीनं ऊस तोड्या जमत नाही, इकडून तीन सऱ्या आणि इकडून तीन सऱ्या, तर मधात सगळा घोटाळाच व्हायला लागलाय. जर त्यांनी बरोबर तोडलं तर मग आपल्याला वाटण भरायला माल इकडं बरोबर असावा, त्यांना वाटण माल भरावायला बरोबर असावा. तर मग त्याच्यामुळं घोळ होऊ नाही म्हणून आम्ही पुढं तोडायला, तर आम्हाला ऊसामध्ये वाटच व्हाय नाही. हा काही तर संगम तोडत होता, भेनं भेनं कुठं बाहेर जाऊन बसला की. हा का ते त्याचा बाप इथं तोडायला लागले तर, आणि संगीत बी तिथं तोडायला. आता झाली थोडी वाट, तर ऊसाचा पडला ढीग एवढा मोठा. हा बघा, एवढा मोठा ढीग पडलाय. दिदी बी लागली तोडायला, मी बी तोडायला लागली होते, पण म्हणलं आता थोडीशी वाट होऊस तर थोडं 5 मिनटं थांबावा. काहीतरी काय नाही, थोडं तेवढाच 5 मिनिटाचा टाईम मला, नाही तर लागली इथं पुन्हा तोडायला की निघाला तर आम्ही मायलीकी सणाना. आमच्या मायलिकीची एक पात, भयाची भयाला पात आणि त्या बापल्याकाला एक पात. लगेच तोडा चालू. 10 नाही, एका 2 तासात मालच माल. अहो तसं नाही हो म्हणलं ना, म्हणलं तुम्ही चार ऊस हाणले तर मी दोन तरी ऊस तोडीन असं म्हणलं म्या.
असं होय?
हा.
म्हणलं हाणीन.
नाही नाही, तुम्ही चार ऊस तोडले तर मी दोन तरी ऊस तोडीन असं म्हणलं मी तुम्हाला. तुम्हाला वेगळंच वाटलं का काय?
हाण मग पटपट.
बरं बरं, माझी एक पाखरू तुमच्या पुढं आहे.
हाण बरोबर भाकर काय द्यायची फक्त.
झालं का हो बांधून तुमचं? आलं का ट्रॅक्टर? आलं जाऊन ट्रॅक्टर. तू कवा खाणार भाकर? हा हो काही इथंच तिकडं कुठं जायचंय?
कुठं राणी?
काय?
पसारा तिथं.
त्या मम्मीला मागा.
इकडे पसारा चल.
मला महागा म्हणा बघा. गोणी बांधायची राहिली आहे सगळं बांधा ना गोणी.
जेवता जेवता काय?
हा हो, त्याने पसऱ्याचा घोळ घातला आणि तुम्हाला कोणता पसारा द्यायचा?
घेऊन जा, घेऊन जा.
काय तुम्ही?
उरकल नाही?
त्यात जा ना पटापटा.
फोन लावून विचारा ना किती राहिले म्हणा, झालं का?
काय पर हो, दे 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 पसारा, ते राहू त्याच्या भाकरीची.
जा ना, उचल नाही.
ते गँडन ते दे ना.
तिची येणी सुटली या गडबडीत गडबड, येणी बी सुटली.
बोला ना. आहेत ना हे माणसाचे बाकीचे, ते आपल्याला देऊ द्या ना. बघा बरं, ह्यांना सांगा जरा, खाल्ल्या पिल्ल्याची ताकद किती यांना.
ककडे दे ना सांग तुझ्या हातातले मला.
आणणार रे, चल तिथे.
काय तरी आई दिकी ना.
काय नाही, ते भाकर घेतली त्याने, टाक बांधून सगळं.
हा, धरा पप्पा.
हा अर्धाच आहे म्हणते तर.
हे घे ते डबकं मायलावर हो.
येणीत कुठं घालायली की लगे?
तू कशाला बसला?
इथं या मग, काय घ्यायचं ते घे.
तिला तिखट लागली घोळ करायला. दे की पटापटा वरी.
तिला मागा ना मग.
सगळे माझ्याकडेच बघा रे.
कॅट दे ते हे दे.
काय बघा, काय नाही दे मग.
कॅट दे आता.
मी काय नाही देणार.
तू बाहेर दोन्ही करायचं. दे ना बाई, ते कॅट दे ना.
रडायली रे पोरगी.
चांगलं चांगलं रडवीन म्हणून राहिली.
टाक बाहेर तिच्या.
धरा की ना. वर जात नाही एक तर धरा ना.
ती कॅट दे मला बांधायचं.
ते जेवायला ना पाणी घ्या.
आता पुन्हा घेईन पाणी, तू कॅट दे.
बिना पाण्यात जगतो.
थोडं पलीकडे घ्या.
घेतो घेतो.
बिना पाण्याचं जगतो म्हणे मी घे.
वडून येते बाई ते.
अर्धा ना पसारा खाली.
इतका कोण आणाय सांगताय का?
हा.
नाही आणलं. भिकारी.
हे कर्या.
टाका ते पिशवीत. संगीता मागायला गाडीवर बसली या. ती तिकडे बसली मागायला गाडीवर.
संगीताची गाडी एक स्पेशल आहे.
बाबा, ते वरी घ्या. बसायला.
अरे गाडी निघल्यावर जेवाय बसत का रे? नाव अरे काय दारा गाडी निघल्यावर जेवाय बसत. सकाळ भाकर खाल्ली नव्हती का? भात कोण खाल्ला आता?
तुला माहिती मी किती खातो.
किती खातोस? सदाना उठलं की उठलं भाकर भाकरच करीत आहे खात या. हं. काही बी म्हण म्हणा मला भाकर कधी गिळायला का घास? म्हणलंच की पाण्याची काही गरज नाही. धरा. काय मालक, भूक लागली नाही काय आज?
भूक लागली ना, सोड ना भाकरी.
देव देव का चटणी भाकर? ही इथं भाकर सोडली हवा काही.
सोडली का?
होय.
थांब जरा, या इथून पुढे जाऊ दे जरा.
का?
हे इथे जरा ते वास मारते जरा.
वास मारतय कोणाला गडबड करतात म्हणून हो का चटणी आणि भाकर.
जरा त्या नारळा पोस्तर जाऊ दे.
चटणी भाकर दिली या. खा खा की.
थांब ना, त्या नारळा पोस्तर जाऊ दे.
नारळा पुस्तक जायचंय का? बरं बरं.
अरे.
अय खा की, आल्या की नारळ या.
माझ्या ध्यानातच नाही रे.
ध्यानात नाही? खा खा.
बैलाच्या नादात.
हा.
हा बाबा बाबा बाबा, लय तिखट केलीस की.
रोजच लयच खातात निमगळीनं कुठवर बी जाऊ सर, त्याच्यामुळे आज मी एक चमचा जास्त वाढवलाय. पाण्याने पोट भरलं पाहिजे पटकुनी. धरा पाणी.
काय माणूस आहे तो. ए, माणूस नाही तर चटणी खाऊ खाऊ गळून जाईल नाही रे.
गळून नाही जात, पाणी चटकून पित आणि पोट भरत आहे चटकुनी. मी तुमची मैना, तुम्ही माझे पती, साखर टाकून करू संसार सुखी.
नाहीच की असं घालीन एक बुकी.
चुलता काय पॅटर्न झाली बघ दिदी. हा, चुलता काय पॅटर्न आहे म्हणलं. झालं का ते भांडे? भांडे झाले? अगं मी काय म्हणते, भांडे झाले का?
झाले म्हणा तर.
कशी घासायलीस तशी? धायचे वेगळे, घासाची वेगळे. हा, आज आपल्याच गाड्या खाली खाली होऊन आल्या नाहीत, लोकांच्या गाड्या आल्या ना खाली होऊन. आव.
आताच गेली पण काय करतो?
आंघोळ करायला ती बकेट रिकामी करावं लागेल. करणार आहेस का? आवडे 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 म्हणे, काय म्हणालीस मला? मग गे लय राडा, लय हिरवगार दिसायला की तिथे सारवीला. आव, सारवीला लय हिरवगार दिसायला, लय कटाळा आलाय आज. जर ह्या कोथिंबिरीला मटणाची जोड असती तर कितीच भारी दिसला असतं. म्हणजे कोथिंबीरीची काय म्हणते का, कोथिंबीरीची शोभा वाढली असती. पण कोथिंबीर आणली आणि हिला मटणच नाही ह्या कोथिंबीरीला जोडीदार. मालक, कोथिंबीर आणली तुम्ही लसलशीत नादर.
कोथमिरीची शान वाढली असती.
कोथिंबीरीची शान वाढली असती, मला असं म्हणायचं होतं माहिती का? मटण आणलं असतं तर कोथमिरीची शान वाढली असती. मालकाला कळतच नाही, नुसती कोथमीर आली आणून दिली आणि म्हणे की कर डाळ वरण, डाळ वरणाचंच शान वाढती होय. मटणाला टाकल्यावर कसा वास येतो गमगम, शेजारी पाजारी म्हणते आ त्यांच्या घरात काहीतरी हाय.
तिकडे देईन तिकडे चपाती. मी मगापासून वाट बघायली तुझी.
मग एखाद्याने खाल्ली असती की इकडे बाजूला.
काय काय केलंय जेवायला? इकडे घे. कडा कडा वात आहे.
डाळ, चपाती, भात.
भात बघू दे. हा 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 हा.
भात दिसतंय का?
हात नाही द्यायचा आता.
डाळ.
मम्मी.
हा बाई.
झुलवा साप.
जुनान सापडला तुला म्हणलं होतं ना.
जपून ठेव, जपून ठेव.
ते लाल कांगवा काय
एवढा बस.
भात.
बस का एवढा भात म्हणा.
बस बस. वरण टाक.
वरण टाकते, वरण वाढायचं चमचा कुठे गेला की?
भारीच बनवलं.
आलेला आहे शेंगदाणा नाही तर. मस्त डाळीला कोण कोण डाळीला शेंगदाणा टाकते, कोण कोण नाही टाकत.
कसली लागायली चपाती माहिती आहे का कडक?
तुम्हाला जेवायचं दीदी?
जेवायचं.
हा, चला चला, वाढी देऊन चला चला. हा आण रे इकडे, चल चला, चल चल चल. ए संगम, पुढे सरका ना, पुढे सरका ना जेवायला.
ए.
संगीत.
मग ते मोबाईल मध्ये घुसतोय तू.
चल ना.
जेवायचं बघ ना आधी.
चल लवकर, चल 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 चल, यायला चल दिदे. तू काय करेल? झेंडूबाम लावलीस काय?
जेवायच्या आधी झेंडूबाम लावायची, झोपताना लावायचा.
झोपताना लावा लागतं बाई, चला.
आराम होतोय जीवाला.
पावडर जमत असेल.
चला चला.
चला.
आम्हाला जास्त उजेडाची गरज नाही टोळीवाल्याला, का म्हणून की चंद्राचा उजेड लयच भारी पडतोय. चंद्र बघितला का तुम्ही? चला तर तुम्हाला चंद्र दाखवते. असला भारी दिसायला चंद्र, लयच भारी दिसायला लागलाय.
चांदणी रात्र आली.
चांदणी रात्र आली हो का? कसला दिसायला चंद्र आबाळ.
चांदणी रात्र आली आता.
आणि ते असं पुढे उभं राहा ना मालक, लयच भारी दिसायला लागले.
हा.
लयच भारी दिसायले.
चांदणी रात्र बघ ना, पट्टा कसा आहे.
हो, लय भारी दिसायली ना. राजा सर्जा असे हे करून असं जर फोटो काढला तर किती भारी दिसन हो.
हा.
फोटो काढला तर असा भारी लय दिसन ना. आय संगम, इकडे ये ना संगम. आय संगम, संगम, इकडे इकडे ना वाघ, इकडे ना, इकडे ना, इकडे ना. हे बघ, हे बघ, हे बघ, धर तुला पैसे देते मी. वाघाला पैसे देते मी. हे बघ, धर, पैसे द्यायचे तुला पैसे. <laughs> लहान लेकरू नाही पण मोठा आहे पण. ए चल ना पोरा.